AKASHWANI AKOLA केंद्र प्रसारित करीत आहोत प्रा.डॉ.सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग 20वा. निर्मिती सहाय्य सीमा शेटे, सादर करते देविदास पारखी.
गाडी लिंबाच्या सावलीत उभी राहिली. बबनने खुटले धरून खालच्या मऊसूत वाळूत उडी घेतली आणि जाळवनातली पाऊलवाट तुडवत तो उंबर नाल्याच्या गारव्यात आला. तर तिथं रत्नाच्या जागी राधी अन गोदी बसलेल्या दिसल्या. त्याच्या पायाशी पाचोळा वाजला. चाहूल लागली तशा दोघी उठून उभ्या झाल्या.
या या या, आम्ही तुमचीच वाट पाहून राहिलो.
त्यांना तिथं पाहून त्याच्या मस्तकात तडक उठली. राधीचं बोलणं ऐकून मस्तकात तडतड करायला लागलं. तर तेवढ्यात गोदी म्हणाली,
आम्हाला काही साड्या गिड्या नाही पाहिजे, कोल्ड्रिंक, अंगूर, संतर काहीच नाही पाहिजे, फकत पाणी पाहिजे.
ती असं बोलतच राहिली तर रागारागाने तो माघारी वळला. जोरात चालताना त्याच्या पायाखाली पाचोळा चर्र चर्र असा वाजायला लागला. त्या आवाजाने जाळ वनात बसलेल्या चिमण्या, लावे आणि बारकाली पाखरं सुळसुळ करत उडायला लागली.
रत्नीनं सांगितलं वाटते ह्याले समज गाफीलपणात आपण काय काय देत होतो तिले ते समज सांगितलं. आता करतात ह्या बोंबाबोंब. लेकाची रत्नी झाली साधी भोळी जांभली आणि ह्या झाल्या चत्र्या.
आओ पाणी द्या हो बबनराव,
लय वाढूची आशा धरून बसलो होतो हो.
कवाची तहान लागली आहे.
असं म्हणत आपले भांडे घेऊन दोघेही त्याच्या मागे पळायला लागल्या.
तो उडी मारून गाडीवर बसला. बैलांना धमकावलं.
है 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 दै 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 है है.
मागून दोघींचे आवाज येतच होते.
आओ.
त्याने मागे वळून पाहिलं. त्या पडत झडत गाडी मागे पळत येत होत्या. गाडी फरशीच्या वरचा गावाकडे येणारा चढ चढून येत होती. चढण काही फार नव्हती. इतक्या दिवस हा चढ बैल कसा चढून जायचे कळायचंही नाही. पण आज मुरल्या छबिल्याचे पाय जड झाले होते. त्याने बैलांना हाकललं नाही. गाडी हळूहळू चढत होती. तर तेवढ्यात त्याला मागच्या बाजूने पाण्याच्या धारेचा तरतर असा आवाज आला. तसं त्यानं मागे वळून पाहिलं. दोघींनी चढाचा फायदा घेतला होता. चालत्या गाडीमागे येऊन टँकरची तोटी उघडली होती. गाडीमागे चालत चालत चुपचाप आपले भांडे भरून घेतले होते अन तोटी तशीच उघडी ठेवली होती. आता डांबरी सडकेवर पाण्याची धार वाजत होती. सडक आंघोळ घातल्यासारखी ओली चिंब दिसत होती. तो त्यांच्या नावाने शिव्या द्यायला लागला. मागे पाहात धुरीवर तळमळायला लागला. काय करावं त्याला सुचेन असं झालं होतं. कारण अशा चढावर गाडी उभी करावी तर ती पुन्हांदा मागे उलटी जाण्याची भीती, नाही उतरावं तर पाणी वाया जात होतं. मग त्यांनी चालत्या गाडीतूनच तशीच खाली उडी मारली. तेवढ्यात एका जीपचे करकचून ब्रेक वाजले. जीपचा ड्रायव्हर त्याला शिव्या द्यायला लागला, पण त्याने लक्ष दिलं नाही. कानाडोळा केला. धडपडत मागे आला आणि तोटी बंद केली. त्याच्या काळजात धडकी भरली होती. ती थांबायला तयार नव्हती.
बरं झालं त्या ड्रायव्हरनं ब्रेक मारला, नाही तर आपल्या टकोऱ्याहून जीप गेली असती आणि आपला भेजा बाहेर पडला असता.
त्याने रागारागानं मागे वळून पाहिलं. त्या दोघी शिसमाच्या झाडाशी भरल्या भांड्याजवळ उभ्या होत्या. खळखळून हसत होत्या. त्याला पाहून टाळ्या पिटत होत्या. तो काही वेळ त्यांना शिव्या घालत थांबला आणि पुन्हा गाडीमागे पळू लागला. आता बरंच पाणी खाली झालं होतं. पहिल्यांदा पिराच्या चढावर, आता फरशीच्या चढावर. ओझं हलकं झालं होतं. त्यामुळे बैलांच्या पायांनाही गती आली होती. त्याच्या मनात पुन्हा पुन्हा विचार येत होते.
आज जराशानं वाचलो, नाही तर मुंडकं टायरखाली सापडून आपला भेजाच बाहेर पडला असता. रस्त्यावर आपल्या रक्तामासाचा चिखल झाला असता. मायच्या टवळ्या यायच्या, त्याच्या मस्करीत जात होतो जीवानं आपण. पण बरं झालं वाचलो.
त्याने मोठा सुस्कारा टाकला.
काही खरं नाही, माणसाचा कधी न कुठं जीव जाईल काही भरोसा नाही. आज दोनदा मरत होतो, एकदा पिराच्या चढावर आणि दुसऱ्यांदा या डांबरी सडकेवर.
सारंगपूर गावात लोकांची एकच धावपळ उठली होती. जळालेल्या पारखेड गावाला भेट देण्यासाठी आपल्या भागाचे आमदार येणार, जिल्हाधिकारी, तहसीलदार, संवर्ग विकास अधिकारी येणार अशी बातमी गावभर पसरली होती. तशी दवंडीही झाली होती. म्हणून सारं गाव आज त्या तयारीला लागलं होतं. अजय कुलकर्णींच्या नेतृत्वाखाली ग्रामविकास समिती स्थापन झाली होती. NT Deshmukh, Ashok Dharkar, Pankaj Jadhav, Ranjit Suryavanshi, Prakash Nikam, Yashpal Varthe असे नव्या दमाचे तरुण रात्रीपासून झटत होते. विविध मागण्यांचे निवेदन त्यांनी तयार केले होते. जळीत पारखेड पाहून आल्यावर महादेवाच्या मंदिराजवळ सगळ्या गाड्या अडवायच्या आणि आमदारांची सभा आपल्या गावात घ्यायची, त्यांना निवेदन सादर करायचे, गावातल्या बायकांनी घागर मोर्चा काढायचा असं ते घरोघर फिरून सांगत होते. त्यांच्या सोबतीला गावातील आणखी काही तळमळीची उत्साही मंडळी होती. उन्हाचा धडाका उठला होता. सारं गाव उन्हाच्या धगीने कोळपून गेल्यासारखं वाटत होतं. वाऱ्याचा पत्ता नव्हता. प्रत्येकाच्या अंगातून घामाच्या धारा सुटत होत्या. तरीही लोक मोर्चासाठी सज्ज झाले होते. बायकाही मातीच्या घागरी घेऊन तयारीत होत्या. उन्ह उतरणीला पिंपळाच्या फांद्यावर बगळे चमकावेत तशा बस स्थानकावर पांढऱ्या जीप गाड्या दिसल्या. त्यांना मेहकर रोडवरून गावातून पारखेडला सुखरूप जाऊ देण्यात आलं. इकडे सारंगपूरची मंडळी कामाला लागली. गाड्या पारखेडवरून परत आल्यावर ग्रामविकास समितीच्या सभासदांनी ठरल्याप्रमाणे महादेवाच्या मंदिराजवळ त्या गाड्या अडवल्या आणि त्यांना ग्रामपंचायतीच्या कार्यालयाकडे वळवण्यात आलं. जमलेल्या माणसांपैकी प्रत्येक जण काहीबाही बोलून आपल्या मनातला राग उगाळून टाकीत होता. प्रत्येकाच्या बोलण्यातून त्यांना ग्रासणाऱ्या पाणी टंचाईची वेदना शब्द होऊन टपकत होती. जमाव भलताच निर्भीड झाला होता. आमदार सगळं धास्तावल्या मनाने पाहत होता. त्याला आपल्या मतदारसंघातील लोक पहिल्यांदाच एवढे आक्रमक आणि जहाल वाटत होते. गेल्या 10 वर्षापासून आपण या मतदारसंघाचे आमदार आहोत, पण एवढे आक्रमक लोक पहिल्यांदाच पाहत आहोत. यापूर्वी या गावात फक्त मतं मागण्यासाठीच तेवढं येणं व्हायचं. तेव्हा माणसं कशी आदराने बोलायची, लवून भजून नमस्कार करायची. तशात आपण एखाद्याच्या खांद्यावर हात ठेवायचो, हातात हात घेऊन बोलायचो, तर त्याला कोण अभिमान वाटायचा. पण आजचं काही खरं नाही. प्रत्येक माणूस गावातल्या कोरड्या विहिरीतला काळा कातळ डोळ्यात गोठवून आपल्याशी बोलतो आहे. प्रत्येकाच्या शब्दातून त्याचं जळणारं मन शब्द होऊन बाहेर येत आहे. कुठं आदर नाही, आपुलकी नाही की आपला दबदबा नाही.
आपल्यालाही आपण आज लोकांचे काही देणे लागतो, लोकप्रतिनिधी या नात्याने लोकांच्या मूलभूत गरजा भागवल्या पाहिजेत याची जाणीव झाली आहे. युद्ध पातळीवर प्रयत्न करून शासकीय यंत्रणा राबवली नाही तर आपण काही पुढच्या निवडणुकीत निवडून येत नाही, आणि निवडून आलो नाही तर पुढच्या 5 वर्षात मळ्यात बसून घोटत बसण्यापलीकडे आपल्याला काम उरणार नाही, असे विचार आमदाराच्या मनात येत होते. गर्दीतून पुढे जाताना चेहरा चिंताग्रस्त झाला होता. काळजात हलकीशी धडधड जाणवत होती. मोर्चातली माणसं तर कानठळ्या बसाव्यात अशा आवाजात ओरडत होतेच, पण बायकाही घोषणा देत होत्या.
सारंगपूरची पाणी समस्या
मिटलीच पाहिजे, मिटलीच पाहिजे.
बेकाम सरपंचाले
पदावरून काढा, पदावरून काढा.
पंचायतीची बॉडी
बरखास्त करा, बरखास्त करा.
सारंगपूरचा सरपंच
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गाव विकास समितीचा
विजय असो, विजय असो.
अशा घोषणा देत मोर्चातील लोक जात होते. मुख्य रस्त्याने मोर्चा जात होता. याच रस्त्याला गावातील इतर उपरस्ते मिळत होते. त्या वाटांनी सगळं गाव मुख्य रस्त्यावर आलं होतं. कर्कश आवाजात दणका झाला होता. घोषणा देणारा मोर्चा ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर आला.
सारंगपूरची पाणी समस्या
मिटलीच पाहिजे, मिटलीच पाहिजे.
सारंगपूरची पाणी समस्या
मिटलीच पाहिजे, मिटलीच पाहिजे.
सारंगपूरची पाणी समस्या
मिटलीच पाहिजे, मिटलीच पाहिजे.
तशी जवळच्या वडाच्या झाडात गुरफटून बसलेली पाखरं कलकलाट करत उठली. पोलीस स्टेशनच्या समोर ओळीत पिंपळाची आणि वडाची झाडं होती. त्या झाडांवर काळ्या पांढऱ्या पाखरांना बसवेनासं झालं. आभाळभर माणसांच्या डोईवर उठून ती कलकलाट करू लागली. सभेची तयारी सुरू झाली. ग्रामपंचायतीच्या समोरच्या लांबट ओट्यावर खुर्च्या टाकल्या गेल्या. समोर माईकही लावला गेला. उपोषण करणाऱ्यांच्या हस्ते निवेदनाचे कागद आमदाराला दिले गेले. उद्यापासून गावात टँकर सुरू केले जातील आणि पुढील काळात 25 किलोमीटरवरच्या लव्हाळीच्या धरणावरून गावासाठी जलवाहिनी टाकली जाईल असे आश्वासन आमदाराने दिले. आमदाराच्या हातूनच मग लिंबू सरबत देऊन उपोषणाची सांगता झाली. उपोषणकर्ते मोकळे झाले. कोणी त्यांना काहीबाही खायला दिलं. हाताला धरून माणसं त्यांना चालवू लागली. उपोषण करणाऱ्यांचे डोळे खोल गेले होते. हातापायाच्या काड्या झाल्या होत्या. पोटं खपाटी गेलं होतं.
डोक्यात ग्लानी भरून येत होती, तरी त्यांच्या डोळ्यात विजयाची चमक होती. सगळे लोक गळ्यात हार घालून हातात हात घेऊन त्यांचं स्वागत करीत होते. त्यांच्याभोवती उभे राहून घोषणा देत होते.
आश्वासन नको,
पाणी द्या, पाणी द्या.
सारंगपूरची पाणी समस्या
सरलीच पाहिजे, सरलीच पाहिजे.
पारखेडच्या लोकांस नुकसान भरपाई
भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे.
अरे, सारंगपूरची पाणी समस्या
मिटलीच पाहिजे, मिटलीच पाहिजे.
सभेला सुरुवात झाली. पंकज जाधव माईकजवळ उभा राहिला. त्याने सभेच्या संचालनाला सुरुवात केली. तोंडावरचा घाम पुसत तो बोलू लागला.
उपस्थित पाणी टंचाईग्रस्त सारंगपूरवासी बंधू आणि भगिनींनो, आम्ही ग्रामविकास समितीकडून आमदार साहेबाले आमच्या समस्या सांगितल्या आहेत. त्या समस्या दूर करायचं आश्वासन त्यानं दिलं आहे. आमच्या गावात पाणी टंचाईच्या काळात समस्येचा ऊत येलाय. काय काय सांगावं, अरे इकडून तिकडे चालायला सुधे रस्ते नाहीत. खालून पायाले समदे दगड टोचतात. रस्त्यावर खंबे आहेत, पण त्या खंब्यावर रातचे लाईट लागत नाही. रातचे लोक नळाच्या खड्ड्यात पडून लुळे लंगडे होतात, तरी आमच्या फुटक्या डोळ्याच्या ग्रामपंचायतीला ते दिसत नाही. अन रात्रंदिवस सारंगपूरवासी तरसत राहतात. अजून कितीक दिवस आम्ही तरसावं? अजून कितीक दिवस? तुम्ही सांगा, अजून कितीक दिवस?
सारंगपूरची पाणी समस्या
मिटलीच पाहिजे, मिटलीच पाहिजे.
बेकाम सरपंच
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बेकाम सरपंच
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अशी घोषणा लोक द्यायला लागले. त्याच्यानं पंकज जाधवचं बोलणं विस्कळीत झालं. जनवार्ताचा वार्ताहर म्हणून हजर असलेल्या प्रमोदला मोहन कधीपासून गर्दीत शोधत होता. एक महत्त्वाची बातमी त्याला सांगायची होती. तर प्रमोद त्याला व्यासपीठाच्या अगदी जवळ तालुक्यावरून आलेल्या वार्ताहरांच्या मेळ्यात बसलेला दिसला. माणसांना सारत, गर्दी वारत मोहन काळे प्रमोदजवळ गेला.
किती वाढूरजा पाहून राहिलो, महत्वाची बातमी आहे.
हातातल्या रुमालाने घाम पुसत इकडं तिकडं पाहत तो म्हणाला.
कोणती आणि कशाची?
त्याच्याकडे वाकून त्याला कान देऊन प्रमोदने विचारलं.
बबनची.
ह्यातले का? काय बातमी आणली? बरं सांग.
बबनची भानगड हुडकायसाठी मी इकडेच गावात भटकत होतो, पण त्यो कोणासाठी तुपल्या दुकानातून पाकिट नेत होता ते आज समजलं मले. त्या झोपडपट्टीवरल्या त्या तोताराम गालफाट्याच्या रत्नासाठी नेत होता तो ते समदच्या समद. पावडरचे डबे काय, ते पाकिट समदच्या समद. अरे तिकडे खामगाव रोडवरच्या फरशीजवळ त्या उंबर नाल्यात भेटत होते ते दोघंच्या दोघंही. डिटेल रिपोर्ट आणला आपण समदाच्या समदा.
तुले कसं समजलं?
अरे झोपडपट्टीवर राहणारी गोदी अन राधी नाही का, त्याईले पाहिलं विचारून.
हां.
त्यात जाणून बुजून मोकाट्या समजा गावात चरत राहतात.
हां.
त्याच्याजवळ हे डिटेलमध्ये होतं. आता या घडीला आपण इथे बसेल हाव, पण तिकडे त्या उंबर नाल्यात बबन्या अन रत्नी मजा मारत असतील साले.
असं म्हणून मोहन काळे मनातून जळफळून उठला. रागारागात इकडे तिकडे पाहायला लागला. सभोवताली लोक दाटीवाटीनं बसले होते. ग्रामपंचायतीच्या आवारात मावत नव्हते. बायका माणसं, पोरं पोरी, सगळा परिसर गजबजून गेला होता. त्याचं ग्रामपंचायतीच्या ओट्यावर लक्ष गेलं. पंकज जाधव तावातावात माईकवर काहीतरी बोलत होता, पण मोहन काळेच्या डोळ्यापुढं उंबर नाला होता. त्यामुळे इथं काय सुरू आहे हे त्याला काहीच कळत नव्हतं.
चल काढ 25 रुपये काढ.
मोहन कुजबुजला, घाई करत उठू लागला.
कशाची?
प्रमोद धुसफुसला.
राधी आणि त्या गोदीले द्यायचे आहेत. त्याले 25 रुपये कबूल केले होते. या रिपोर्ट द्यायचे भाऊ.
दिल उद्या. साल्या आता येळ प्रसंग कोणता आहे?
हा.
होऊ दे या सभेचा निपटारा, त्याच कामाला लागू मग.
बर.
महाबी लय दिवसाचा हात बसला नाही कुठी, हात फटक्यातच आला नाही कोणी. लय कर्ज झालं बोकांडी.
हम्म.
आपली तर कमाई झाली थोडीशी आणि खर्च झाला जादा.
ते भनक नको लावू, मी जातो आता.
असं म्हणून काळे इकडे तिकडे पाहायला लागला. उठण्याच्या तयारीत उकिडवा बसला.
कुठं जातो तू?
जातो तिकडी फरशीवरच्या त्या उंबरनाल्यात पाहून येतो ना त्या दोघाईले.
जाय मर.
आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग 20वा ऐकलात. सहभाग होता मनोज देशमुख, संतोष गावंडे, पूजा काळे, प्रीती जैन, किशोर कुकडे आणि सचिन म्हैसने यांचा. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. निर्मिती सहाय्य होतं सीमा शेटे यांचं. सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती होती.